विषय काय झाला माहिती आहे का? ती काल तुम्हाला सांगितलं माझा कोण तर काय गचकलं वाटतंय. ते विषय काय झाला माहिती आहे का? माझा चार्जर काल अं, गमावला, चोरीला गेला माझा. ती गमावणं शक्य नाही, कारण तिथं ठेवलं होतं ना मी, तिथल्याच कोणीतरी त्या पोराने हाणला तिथलं चार्जर. आता चाललो माघारी. ही लिफ्ट भेटली अशी. लिफ्ट म्हणजे लिफ्ट नाही ती, ती पण पैसे घ्यायला लागले. आता उशीर लय झाला आहे, आता पैसे त्याला द्यावं लागले. त्याला म्हणलं माझ्या अकाउंटवर आहेत त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये घे बाबा, कारण काहीतरी इथनं काय शंभर का दीडशे रुपये घेते ती. मी म्हणलं माझ्याकडे तर काय तेवढं नाही, तर त्र्याऐंशी रुपये आहेत, तुला देतो बाबा म्हणलं. आता जातो तिकडे. आता जायचा उद्या, उद्या बद्रीनाथला जायचा ना. उद्या आता बघू काय होते. मूड तर सगळा माझा पूर्ण खराब झाला आहे. आता मी तुम्हाला दाखवलो नाही गाडी, कुठल्या गाडीमध्ये बसलो आहे याच्या. तर अं, हे लोकल आहेत. आप यहाँ लोकल हो ना? तर यांनी यांची भाजी आणली. सब्जी वो दिखाओ ना जरा, सब्जी कौन सा है वो? इथली स्पेशल सब्जी आहे. इथं ती अं, ह्याच ठिकाणी भेटते म्हण. हे काय मिळतं ये?
ये मिलते हैं.
वडासू ना? हो, ये हे फक्त इथंच भेटते हे. आपल्याकडे आपलं असं हे असतंय कद्दू, पण हे कद्दू वेगळा आहे. हे आपल्याकडचं कद्दू असलं असतंय, हे असलं, पण ती वेगळा आहे, इथंच भेटते म्हण. तरी असले लोकल खास बघण्यासाठी मी फिरायला लागलोय. याला दुसरा आहे, ही मोठा कद्दू आहे.
ये वाला वो एक ही है.
हा या हां हा आणि तो एकच आहे म्हण, पण तो फक्त ही बारका आहे, ही मोठा आहे.
इसमें दो किलो वाली फूल
आपल्या इकडे कसं गोल असतात आपल्याकडे कद्दू.
पूरी नहीं निकालनी, इसमें से एक किलो लगभग निकाल के रख.
तरी असलं लोकल जीवन बघण्यासाठी मी खास फिरायला लागलो.
निकाल दे.
तर मला यांनी आता खायला दिले काही. त्याला काय तर ती खुमाणी म्हणते, ती खुमाणी. आता बघू, खातोय. आपलं ही आवळा आणि सफरचंद मिक्स केलं ना, सेम तसं लागतं. टेस्ट आहे पण. तर अं, रात्री तर काल माझा चार्जर गेला चोरीला. मग आता त्या मित्राचा ये नाही बसले, त्याचा चार्जर घेतला. त्याचं <laughs> त्याची चप्पल चोरीला गेली ती, त्याला माझी चप्पल दिली. आता माझा चार्जर चोरीला गेलाय, आता त्याचा चार्जर वापरतोय. जाऊ दे. आता जायचा बद्रीनाथला, बद्रीनाथवरनं मानाला जायचं आहे. पण पहिल्यांदा बद्रीनाथला जाऊ दे, पहिल्यांदा पोचू दे, कारण पोचलाच आम्हाला दोन दोन दिवस लागतात एका ठिकाणी जायला. चला जातो आता, चला. चलो भाई, बद्रीनाथ. म्हातारी माणसं बघा अशी असते ती, टोप्या घालून असते ती. आता मार्केटमधनं खाली चाललो, वरनं आम्हाला काय लिफ्ट भेटली नाही. आता जातो खाली.
आम्ही लेफ्टसाठी थांबलो. ही जागा होती एक आणि ह्या जागेमध्येच कडू या अं, गाड्यावाल्यांचा गाड्या लावलेल्या. आम्हाला लिफ्ट कशी भेटणार आता आम्हाला? एक तर लिफ्ट भेटत नाही, त्यात असले काय ना काय मध्ये अडथळे असले ना, डोकावट होते. आता इथनं अजून खाली चालत जावं लागते. एक तर चालायचा कटाळा येते, पाय ना पाय चालत जायचं म्हणलं. काय आता फुकट जायचं म्हणताना असले सगळं सोसावं लागते. नाहीतर कसं असतंय, कमी पैशात फिरायचं म्हणलं ना, हे सगळं सोसावं लागतं. पैसे जास्त असले की काय वाटत नाही. कसं असतंय, पैसे कमी असताना त्याचा पण फायदा येतं. म्हणजे कमी पैशात फिरायचं असेल तर त्याचा फायदा येतं आणि जास्त पैसे असेल जास्त पैसे असेल तर ती फायदा जाईल. आता जेव्हा पैसा येईल तेव्हा जेव्हा पैसा येईल तेव्हा चांगलं मस्त फिरायचं, चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये राहायचं, चांगल्या चांगल्या जागे फिरायचं. आता काय पैसे नाही, आता म्हणलं की आता लोकल लोकल सगळं बघावं लागते. <laughs> माझं चार्जचं टेन्शन आहे मला, बाकीचं मला काय टेन्शन नाही जास्त. तर अजून दोन तीन तास थांबावं लागतं असं वाटलं लागले. काय किती वेळ बघायचं इंस्टाग्राम पण यूट्यूब किती वेळ बघायचं, कंटाळा येते. ते बघता बघता परत गाड्या जाते मग. <laughs> त्या ड्रायव्हरनं ऐकलं वाटतंय, गाडी काढली त्याने. आम्हाला जायचं आहे ना, हो ह्या रस्त्यानं असंच जायचं आहे. ही रस्ते दिसतं का? ही सगळे रस्ते आहेत, बारके बारके दिसतात ना, हे सगळे रस्ते आहेत. हे हे सगळे रस्ते आहेत. डोंगरात केलं रस्ता, किती रस्ता आहे तो, किती खाली आहे बघितलं. आता जायला आम्हाला तीन चार तास लागतात खाली. चलते रहो, चमकते रहो, निसर्गाच्या सानिध्यातून चालायचं. आता आम्ही लिफ्ट तर काय भेटलं नाही, आता जात आहोत शॉर्टकट मारून. या शॉर्टकट खाली जायचा, मग इथनं शॉर्टकट आहे खाली जायचा, इथनं असं खाली जायचं, असं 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 करत, कारण इकडून जायचं म्हणताना लय फिरून फिरून जावं लागतंय. त्यापेक्षा हे शॉर्टकट चांगला आहे. आणि इथनं आता बघू लोकल लोक पण दिसतील आणि त्यांचं काय कामधंदा येतात ती पण थोडं एक्सप्लोर करू. चला चला हम्म, चला. मी एवढं फिरतोय की आता तुम्हाला कसं असतं, घरची काय विचारते ती, किती वाजता येणार आहे, घरच्या बाहेर गेलं की विचारतात ना किती वाजता येणार आहे. <laughs> मला तसं नाही ते विचारत, मला विचारते ती किती तारखेला घरी येणार आहे. <laughs> ये बेरोजगार यूट्यूबर अशी असते ती, फिरायचं नुसतं फुकट जोपर्यंत मिळतं तोपर्यंत. यार काय नाही, एकदा यूट्यूबचा पैसा आला ना मग दाखवतो काय कसं फिरते ती. हम्म. अगं इथली शेती इथल्या बाया शेती करायला लागल्या. किसका दाल है बोलो?
अरहर.
अरहर, अरहर डाळ.
और ये
म्हणजे बघितलं किती किती बारके बारके यांचे शेती आहे.
अच्छा, वो गाय का घास.
हा, आपल्याकडे एकरामध्ये शेती असली आणि इकडे बघा कसली शेती आहे. अगं, या टप्प्या टप्प्याने शेती असते यांची. बघा, एक टप्पा आहे, वरचा टप्पा, वरचा टप्पा, असं शेती आहे यांची. हा, काय बोलते काय कळत नाही, पण हा म्हणायचं. गोदाई. होय, हम महाराष्ट्र के, मुंबई. हा, झाला आपला शॉर्टकट मस्त पैकी आलो आम्ही. चांगला शॉर्टकट, पाच मिनिटामध्ये खाली आलो बघा. आणि तेवढ्यासाठी आम्हाला कमीत कमी वीस मिनिट झाली असते, लागली असती. वीस मिनिट नाही, पंधरा मिनिट लागली असती. तहान लागली आता. इथं पाणी भेटले, आता पाणी पितो. आता आंघोळ करतो. झाली आपली आंघोळ. हो काय, तर आम्हाला लिफ्ट भेटले, त्या भाईनी लिफ्ट दिली. आता इथनं जायचो खाली. काय हो, तिथं काय आहे? कुठलं काय?
नहीं नहीं, वो कैसे डिजाइन.
आता इथं थांबवले. इथे यांचं काय तर पोलिसांचं काय ना काय लपड असते ते. बघितलं का, मुली असले ना, मुलींना कशी लगेच लिफ्ट दिली बघितलं का? चायला ह्यांच्या या ड्रायव्हरांच्या. बघितलं का, कारमध्ये लिफ्ट भेटले, कारमध्ये कारमध्ये लिफ्ट भेटले कारमध्ये मुलींना आणि मुलांना ट्रकमध्ये. कारवाले आम्हाला घेत पण नाही ती. साले दोगले लोक आहे, सबके सब दोगले. भाईने आम्हाला बरोबर रुद्रप्रयागला सोडले. भाई, आपण आमचे Supreme supreme leader, thank you.
Supreme.
हा, भाईचं नाव सुप्रीम लीडर आहे. आता आमचं बॅग आमचं घेऊन जातो.
ऊपर से देख लो ना.
हां.